ज्वेलरी पण आहे, तुम्ही बघू शकता ज्येष्ठा गौरी कनिष्ठा गौरी म्हणजे दोन वेगवेगळे बॉक्स बसलो पण बरोबर आहे.
बरोबर आमच्या हातात
आणि हे बघा, तर
म्हणजे त्या ज्येष्ठ आहे, मी कनिष्ठ आहे. तर
गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर चला आता मी आणि मिस्टर आम्ही चाललो होतो नाशिकला आणि तुम्ही बघू शकता की पावसाला पण सुरुवात झाली होती आणि मी त्या दिवशी सांगितलं की खूप पाऊस होता, तर मला इतकं पण शूट करायला काहीच जमलं नाही. तर नाशिकला खूप गर्दी होती त्या दिवशी, कारण गणपती बाप्पा दोनच दिवसांवर आलेले होते, तर त्यामुळं खूप जास्त गर्दी होती आणि आम्हाला पण गौरींचे साचे घ्यायचे होते, त्यामुळं आम्ही नाशिकला गेलो होतो आणि काही वस्तू पण घ्यायच्या होत्या. तर काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे आम्ही, तर तुम्ही व्लॉग नक्की बघा पूर्ण. तर आता तुम्ही इथे बघताय की आम्ही देवींसाठी साचे बघत होतो आणि त्या दिवशी पावसामुळे आम्हाला फोन काढणं पण शक्य नव्हतं बाहेर, तरी पण मग जिथे पाऊस नव्हता तिथे मी थोडंसं व्हिडिओ काढला. याआधी पण मी तुम्हाला नाशिकचा म्हणजे व्हिडिओ शेअर केलेला आहे की कोणत्या दुकानात काय काय आहे. तर आम्ही ना जे सोनवणे रेडीमेड स्टोअर म्हणून आहे तर ते तिथून देवींचे साचे घेतले आणि तुम्ही बघू शकता की खूप साऱ्या वस्तू होत्या तिथे पण. आणि त्यानंतर देवींसाठी ज्वेलरी आम्ही अनुराधा मधून घेतलेली होती. तर सर्व झालं आणि स संध्याकाळी आठ वाजता आम्ही मम्मीच्या घरी गेलो, कारण मम्मीला पण वस्तू बघायच्या होत्या आणि खूप पाऊस होता, तर मला पण कपडे चेंज करायचे होते. तर तुम्ही इथे बघताय की सर्व जेवढ्या पिशव्या होत्या तेवढ्या मला पप्पांनी एका मोठ्या गोणीमध्ये भरून दिल्या, कारण पाऊस चालू होता त्यामुळं मग गोणीत व्यवस्थित पॅक करून दिल्या त्यांनी. आणि त्यानंतर मग आम्ही नऊ वाजले होते आम्हाला नाशिकवरनं निघायला, तर मग त्यानंतर आम्ही घरी आलो आणि त्या त्याच्या पुढचा ब्लॉग तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच आहे.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर आज आहे हरतालिका आणि सगळ्यात आधी तर आमच्या दोघींकडनं आणि आमच्या परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. तर हरतालिकेच्या निमित्ताने आपल्याला इथे ना शिवलिंग मांडायचे, त्यासाठी इथे वाळू घेतलेली आहे जी रामेश्वरहून आमच्या मम्मींनी आणली होती. पूजेचं साहित्य वगैरे ऋतुताईंनी खूप छान असं रेडी करून ठेवलं होतं. आणि इकडे पूजेसाठी लागणारी जुडी आणि पाच फळं वगैरे सगळे घेतलेले होते, फुलं वगैरे घेतले होते, रताळंही घेतलं होतं छोटंसं. आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची. त्याआधी सगळ्यात आधी बेलाचं पान ठेवलं, त्यावर हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवून बेलाच्या पानाची आधी पूजा करून घेतली आणि त्यावर शिवलिंग बनवायला सुरुवात केलं. तर ही जी वाळू आहे ही रामेश्वरून रामेश्वरवरून आणलेली वाळू आहे जी आमच्या सासूबाईंनी आणली होती. तर तुम्हाला जसं माहितीच आहे की आमच्या घरात काहीही असलं महादेवांचं तर आम्ही घरामध्ये शिवलिंग वगैरे बनवतो.
तर मग आज तोच विचार होता की ॲक्च्युली मला आठवा महिना चालू आहे, त्यामुळे आई पण बोलल्या की तुला मंदिरात नाही जाता येणार महादेवाच्या, त्यामुळे मग ताई बोलल्या की आपण घरातच शिवलिंग बनवू आणि पूजा करू. तसं तर मी इतकी पूजा केली नाही, ताईंनीच पूजा केली, मी फक्त त्यांच्यासोबत बसली होती आणि शेवटी हात जोडून महादेवाला प्रार्थना केली, उपवास वगैरे पकडला होता. आणि इथे तुम्ही बघताय आपलं शिवलिंग खूप सुंदर असं बनलेलं आहे आणि शिवलिंगासोबत पाच गणही बनवले ताईंनी.
हाय,
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, तर आज हरतालिका आहे, आम्ही रेडी झालोय, दोघींनी सेम साड्या घातल्या आहे.
हां. <laughs>
म्हणजे व्हाईट आहे पण मग असं काही नाही की व्हाईट साडी घालत नाही किंवा काय, म्हणून मग घातली आम्ही आणि हरतालिकेसाठीच घेतल्या होत्या ह्या साड्या.
आणि हम्म एका ताईंची कमेंट पण होती की हरतालिकेला व्हाईट घालू नये ताई, पण मग इतक्या पण व्हाईट नाही आहे, त्याच्यामध्ये कलरफुल फ्लॉवर्स वगैरे आहे, फुलांची डिझाईन आहे आणि जरा फ्रेश वाटतंय.
तर हा हो, फुलं वगैरे. हा, तर आता पूजा करायची आहे.
<laughs>
तर आता खाली तयारी केली आहे, पिंड म्हणजे शिवलिंग स्थापन केलंय वाळूचं.
हम्म
तर जी मम्मीनी रामेश्वरवरून वाळू आणली होती तर त्याचंच बनवलंय शिवलिंग आणि आता पूजा करायची.
हम्म
तर चला तुम्ही पण.
आणि आपल्याला पूजा पण करायची आहे. प्लस काल ऋतुताई नाशिकवरून खूप काही शॉपिंग करून आलं आहे, ते पण आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे.
हा, सामान हा
तर आजचा पण व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे, तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
चला.
आधी आमचं लुक बघून घ्या सगळ्या ताईंनी,
सेम सेम साड्या आणि त्या दिवशी घेतलं तर म्हणजे दाखवलंच नव्हतं ना आपण त्या, हा ठेवून दिल्या होत्या.
आपण दाखवलंच नव्हत्या ह्या साड्या.
तर त्या दिवशी आम्ही ब्लाऊज स्टिच करायला गेलो, म्हटलं चला ह्याचं पण ब्लाऊज स्टिच करून आणू. तर छान आहे, पूर्ण व्हाईट पण नाही आहे आणि असं छान वाटते म्हणजे घातल्यावर.
छान वाटते साडी, खूप हलकी फुलकी आहे.
हम्म, आणि पदर तर खूप छान आहे त्याचा, म्हणजे असं छान आहे.
हम्म तर तुम्हाला साडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मला साडी थोडीशी फुगली आहे <laughs> पण काही हरकत नाही, थोडा वेळ घालणार आहे नंतर सोडणार आहे परत.
<laughs>
आता पूजा वगैरे करून घेऊ.
हम्म, छान वाटते साडी पण. हम्म, छान छान आहे.
कशी वाटली? आज आम्ही दोघींनी सेम मेकअप केलाय, सगळं सेम आहे.
हा <laughs>
तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं.
हा. तर सर्वात आधी पूजेच्या आधी तर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, तर त्यामुळं सुपारी वगैरे ठेवून घेतली. तर सर्वांनाच माहिती असेल ह्या पूजेबद्दल. तर सर्व म्हणजे काही बायका लग्नाच्या आधीपासनं करतात, म्हणजे कुमारिका पण हे व्रत करतात. तर हे व्रत खास कुमारिकेंसाठीच असतं. तर पार्वतीने शंकरांना आपला पती मिळावा म्हणून ते हे व्रत केलं होतं. तर प्रत्येक कुमारिका आपल्याला पण आपल्या मनाप्रमाणे पती मिळावा त्यामुळे हे व्रत करत असतात. तर असं म्हटलं जातं की सर्व व्रतांमध्ये हे व्रत खूप श्रेष्ठ आहे.
तर हे व्रत आहे ना, म्हणजे ही पूजा नदी किनारी पण मांडली जाते. तर नदी किनारची वाळू जी असते त्याच्यापासून पिंड बनवतात, तिथे पूजा करतात. खांब वगैरे म्हणजे केळीचे खांब किंवा कर्दळीचे खांब असतात ते मांडून पूजा करतात. पण आता आमच्या घरात जेवढं अवेलेबल होतं तेवढी आम्ही केली. तर आम आमच्या सासूबाईंनी जसं तुम्हाला पूजाने सांगितलं तर ही वाळू रामेश्वरवरून आणलेली होती. तर रामेश्वरला जाणं आम्हाला शक्य नाही, पण आमच्या घरातच रामेश्वरची पिंड स्थापन केली आम्ही. तर खूप छान पूजा झाली आमची. आणि ह्या व्रताचं खूप महात्म्य आहे. तर ज्या म्हणजे ज्या पण स्त्रिया करतात त्यांचं असं म्हटलं जातं त्यांचं सौभाग्य पण अखंड असतं. आणि ज्या कुमारिका हे व्रत करतात तर त्यांना पण आपल्या मनाप्रमाणे पती मिळतो. तर हे व्रत सर्वांनीच केलं पाहिजे. आम्ही पण म्हणजे मी पण लग्नाच्या आधीपासनं करायची आणि पूजा पण हे व्रत लग्नाच्या आधीपासनं करते. तर तुम्ही बघितलं की पूजेसाठी आम्ही पाच फळं मांडलेली होती आणि बेलाची पानंही तुम्हाला माहिती आहे आमच्या घराजवळ मोठं झाड आहे बेलाचं, आम्ही लावलेलं, तर त्याचीच पानं वापरली. आणि हे गोकर्णाची फुलं, तर महादेवांना हे फूल खूप प्रिय आहे, तर हे फुलंही वाहिलं. आणि जी पत्री असते पाच पानांची तर ती पण वाहिली, कारण ह्या पूजेसाठी ती म्हणजे महत्त्वाची असते ती पत्री वगैरे ठेवणं. तर त्यानंतर गूळ शेंगदाणा, गूळ आणि फुटाणा, गूळ आणि साखरेचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर रताळे होते तर त्याचा पण नैवेद्य दाखवला. तर प्रत्येकजण आपल्या मनाप्रमाणे किंवा इच्छेप्रमाणे प्रसाद दाखवत असतं. तर माझ्यानंतर पूजानेही पूजा करून घेतली, कारण आठवा महिना होता तिला. आणि तुम्ही इतक्या दिवस बोलायचे की महादेवाच्या मंदिरात पूजा करणं चालत नाही, पण मग आमच्यामध्ये फक्त आठव्या महिन्यात महादेवाच्या मंदिरात जात नाही, त्यामुळं मग आम्ही दोघींनीही घरीच पूजा केली. तर त्यानंतर मग कथाही वाचली. कथेचं पुस्तक आमच्या घरात होतं, पण मग ते एवढ्या गर्दीत आम्हाला सापडलं नाही, त्यामुळे मग आम्ही गुगलवर सर्च करूनच कथा वाचली.
ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्या गंगात श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो.
प्रेमना कामना पूर्ती जय देव जय देव टिपानेवर वंदना सरळ.
लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सरळ.
पड बाई पड. आयुष्मान भव, सदा सुखी हो, शंभर पुत्र हो तुला. होईल होईल.
चला आता पूजा वगैरे झाली आमची. तर काल खूप सारी शॉपिंग केली होती, म्हटलं ती सगळी शॉपिंग तुमच्यासोबत शेअर करू. आणि ताईंनी परत ज्वेलरी आणली आहे महालक्ष्मींसाठी, तर ती पण ज्वेलरी तुम्हाला दाखवायची आहे.
हा म्हणजे ना तिथं गेल्यावर असं होतं हे घ्यावं का ते घ्यावं, हे घेऊ का ते घेऊ, म्हणजे नाही का आपण स्वतःसाठी कशी खरेदी करतो तसं महालक्ष्मी आल्यावर असं वाटतं की हे घेऊ ते घेऊ, म्हणजे असं जेवढं घेऊ तेवढं कमीच वाटतं प्रत्येक वेळेस.
हा,
तर मग आता आम्ही काल पण आणली आहे आणि हे पावलं पण आणले
आणि इथे तुम्ही बघताय पावला किती सुंदर सुंदर आहे. तर
हा, आणि त्यांचे वरचे मुख म्हणजे धड पण आणलेले आहे, तर ते पण दाखवतो. ह्या बॅग मध्ये सगळं तेच आहे.
हा
आणि हे जे तुम्हाला दोन मोठे बॉक्स दिसत आहे तर याच्यात आहे ना नाव नाही, ज्वेलरी पण आहे.
ज्वेलरी हम्म
तुम्ही बघू शकता ज्येष्ठा गौरी, कनिष्ठा गौरी, म्हणजे दोन वेगवेगळे बॉक्स बसलो पण बरोबर आहे.
बरोबर आमच्या हातात,
आणि हे बघा, तर हा तसंच आले, म्हणजे बसताना तसं नव्हतं बसलो, पण समोर तसेच आले ते.
म्हणजे त्या ज्येष्ठ आहे, मी कनिष्ठ आहे, तर बॉक्स पण आमच्या हातात असंच आलंय. हा
तर मागच्या वर्षी जेवढी आम्ही शॉपिंग केली होती, जेवढी ज्वेलरी होती ती पण सर्व दोघी वेगवेगळ्या बॉक्समध्ये भरून ठेवली आहे.
हम्म
तर म्हटलं परत वर्षभर, आणि आज ह्या वर्षी पण नवीन पण आणलेली आहे, पण तुम्हाला मागच्या वर्षी काय काय होतं ते पण दाखवतो. आणि दोघींचे डबे वेगवेगळेच केलेले होते, कारण हिचं तिला नको, तिचं हिला नको, कारण वेगवेगळंच आहे असं पण, आणि सेमच असतो दोघींसाठी पण, मग तरी पण वेगळ्या डब्यात व्यवस्थित भरून ठेवली आहे. तर हे महालक्ष्मींचे बसणे मागच्या वेळेस घेतलेले होते, ते व्यवस्थित परत धुवून व्यवस्थित ठेवून दिलेले आहे. आणि ह्या ओढण्या, तर हा ह्या डोक्यावर घ्यायच्या ओढण्या आहे, तर त्या पण आहे दोघींच्या.
डोक्यावर.
आणि ह्या बॉक्समध्ये कोल्हापूरवरून आणली ती ज्वेलरी आहे, ती पण दाख तुम तुम्ही मागे बघितलीच आहे, पण पुन्हा दाखवतो याच्यासोबतच.
हा म्हणजे सगळ्या वस्तू आम्ही आज तुम्हाला जवळून दाखवणार आहे की आपल्याकडे मागच्या वर्षीची कोणकोणती ज्वेलरी आहे, नवीन ज्वेलरी पण आणि काल घेतलेली ज्वेलरी पण, सगळ्या वस्तू तुम्हाला जवळून दाखवू आज.
हा काय काय हा हम्म दाखवतो. आणि हे पहिले हे दाखवून देऊ, म्हणजे हे दाखवलेलेच नाहीये. तर मागच्या वर्षी महालक्ष्मींसाठी मंगळसूत्र बनवले होते सोन्याचे, तर हे छोटे त्याच म्हणजे मागच्या वर्षी घरातूनच बनवलेले होते आम्ही, दोघींना पण बनवलेले होते.
हा हम्म
हे बघा, तर हे महालक्ष्मींसाठी बनवलेले छोटेसे दोघींसाठी.
छान आहे, मस्त.
हा ते पण आहे, हे पण आहे, दोघींना सेम सेमच आहे सगळं, दोघींची सेमच आहे.
आता हम्म प्रत्येक वस्तू दोघींची सेमच आहे, म्हणजे कोणालाही राग नको.
त्याच्यात पण आहे ना.
हम्म हे काय काढत नाही आता, असंच दाखवते.
हा तसंच वर आणि हा जो मुखवट म्हणजे वरचा काय म्हणतात याला, टोपच ना, तर हा चांदीचा टोप आहे ना, तर मागच्या वर्षी माझ्या मम्मीने बनवलेला होता.
टोप टोप चांदीचा आहे ना.
पूजाच्या मम्मीने साडी घेतलेल्या होत्या आणि माझ्या मम्मीने हे चांदीचे टोप बनवले होते मागच्या वर्षी गौरींसाठी.
आणि छल्ला पण किती क्यूट आहे बघा.
हा हा छल्ला भारती मावशीने घेतलेला होता. म्हणजे ज्याची जशी इच्छा असतं तर ते तसं करतात, म्हणजे त्यांच्या मनाने ज्यांना स्वतःहून वाटतं तर ते करतात.
हा
तर मम्मीला पण वाटलं होतं, तर मम्मीने मागच्या वर्षी चांदीचे टोप केले. आणि माझी एक मावशी आहे, तर तिने हे छान मस्त असे छल्ले केलेले होते. मागच्या वर्षी फक्त अटकवले होते आम्ही, कारण त्या फक्त बसवलेल्या होत्या देवी.
आणि हा छल्ला खूप म्हणजे खूप नाजूक साजूक आहे, पण खूप जड आहे बरं का, हेवी पण आहे आणि खूप क्यूट पण आहे दिसायला, तर मस्त आहे, छान दिसतोय.
हा नाजूक, खूप क्यूट आहे, खूप जड आहे. हा हा आणि खूप छान आहे, ह्या वर्षी वापर होईल त्याचा.
हा
<laughs> आणि मेन म्हणजे मी छल्ले पण नाही आणले ह्या वर्षी देवींना, म्हणजे होते आपल्याकडे नाही का चांदीचे, म्हणजे एक एक वस्तू आता एक एक वस्तू आम्ही करू जसं होईल तसं.
हा होते आपल्याकडे. आणि हा
आणि हे जोडवे पण चांदीचे मागच्या वर्षीचे, तर ते पण ठेवून दिले होते व्यवस्थित.
प्रत्येकाचा म्हणजे महालक्ष्मी येते ना तर प्रत्येकाचा नवस पूर्ण करते. तर तसंच प्रत्येकाची इच्छा असते, कोणी साड्या घेतं, कोणी चांदीचा टोप, कोणी छल्ला, कोणी नथ घेतं किंवा अशा बऱ्याच वस्तू आहे.
हम्म. हा,
आता ह्या वर्षी ऋतुताईंच्या मम्मीने बॉडी घेतलेली आहे.
बॉडी घेतलेली मम्मीची.
तर अशा प्रत्येक ज्याची ज्याची जे काही इच्छा असते प्रत्येकजण ती इच्छानुसार वस्तू घेत असतो देवीला आणि आपण कोणाला नाही म्हणत नाही, कारण प्रत्येकाची इच्छा असते.
हा
तर घरातून मंगळसूत्र केलेले होते ना.
हा, मंगळसूत्र जोडवे ते घरातून केलेले होते.
हां,
पण मागच्या वर्षी उपयोग नव्हता, ह्या वर्षी बघू आता देवींचे वेणी घालण्यासाठी.
ह्या वेळेस आपल्याला देवीचं साऊथ इंडियन लुक करायचं आहे आपल्या थीमनुसार. तर आता आमचा विचार चालू आहे की हे जे मोठंसं गंगावन आहे तर याची मस्त वेणी घालू आणि छान हेअरस्टाईल करू आपण.
हा, दोन आहे बघ. हा, आता ते कसे होईल ते तुम्हाला ज्या दिवशी देव्या बसतील त्या दिवशी कळणारच आहे. आणि आम्ही पण खूप एक्साइटेड आहे, म्हणजे आम्ही असं आपल्याला दिवाळीपेक्षा भारी वाटतं, म्हणजे हे आपण सगळी शॉपिंग चालूच असते, काही ना काही महिनाभर आधी तयारी चालू असते आमची दर म्हणजे वर्षभरात.
हम्म. हा.
आता देवी उठला ना तर त्याच्या दुसऱ्या दिवशी पुढच्या वर्षी आपल्याला असं करायचंय, पुढच्या वर्षी हे करू ते करू, असं चालूच असतं. तर हे बघा, याच्यात पण मागच्या वर्षीचे म्हणजे देवीसाठी गण म्हणजे आपण म्हणतो ना पावडर, लिपस्टिक, त्याच्यानंतर कंगवा, आरसा, त्यांचा मेकअप झाला त्यांना दाखवायला त्या कशा दिसताय, त्यानंतर मग काजळ, आपली नेल पेंट, सगळं आपण जेवढं आपल्याला मेकअप लागतो ना तेवढं सगळं देवींसाठी पण घेतलेलं असतं.
हा,
ह्या वर्षी पण नवीन घेतलेलं आहे, कारण आपल्याला कसं दरवर्षी नवीन नवीन लागतं.
तसं त्यांनाही दरवर्षी नवीन लागतं.
हा, तर मी तुम्हाला ना लावूनच दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल, कारण एक एक दाखवण्यापेक्षा तसं बघा तुम्ही. हे आम्ही सेट आणले होते ना मागच्या वर्षी, अनुराधामधूनच आणले होते, ह्या वर्षी पण अनुराधामधून भरपूर आणलंय.
हम्म. कोल्हापुरी सेट आहे ना हा?
हा, हे बघा, असा कोल्हापुरी सेट आहे हा. हे मागच्या वर्षी ना सगळं म्हणजे काही याच्यातली आजीने पण ज्वेलरी आणलेली होती, आमच्या आजी तुम्ही बघितलंच असेल, तर त्यांनी मुंबईवरून आणलेली होती, हे वरतून त्यांनी मुंबईवरून आणलेलं आहे. त्यानंतर हा कमरपट्टा होता, कमरपट्ट्याचा वापर नव्हता मागच्या वर्षी काही, त्याच्यामुळे तो फक्त ठेवून दिलेला होता. हा कमरपट्टा, हे कानातले, अजून हा एक मोठा हार आहे, लक्ष्मीचाच आहे, त्याला हे बघा लक्ष्मीचं पदक आहे खाली, आणि तो पण मोठा लॉंग हार आहे.
हम्म. हा हाराचा सेट खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
हा मधला हा वाला
खूप सुंदर सेट आहे तो आणि त्याला पण साऊथ इंडियन सारखीच आहे, देवीचं पॅच आहे, खूप सुंदर असं पॅच आहे.
देवीचं पॅच आहे. आणि हा एक आहे, हा पण एक आहे.
आणि हम्म
हे म्हणजे जेव्हा असं वाटतं देवीला हे म्हणजे प्रत्येक प्रकारची वस्तू तिथं इतक्या छान छान होत्या ना. आम्ही काल पण गेलो ना, काल पण खूप छान होत्या. आणि ही ठुशी आहे अजून, ही मागच्या वर्षीची आहे.
ही मागच्या वर्षीची ठुशी आहे.
हम्म, सगळं मागच्या वर्षीच आहे हे, सगळी ज्वेलरी
हे सगळी हा ही पूर्ण ज्वेलरी मागच्या वर्षीची तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे सेट आहे आणि तरी पण आपण नवीन नवीन ज्वेलरी घेतली आहे, ती पण खूप सुंदर आहे.
नवीन घेतली आहे ह्या वर्षीची, इकडे लावून दाखवतो.
हा तिकडे ठेवू आता आपण बाजूला, आता ह्या साईडला ठेवा.
इथे ठेवू. हा, तर हे तुम्ही बघितले मागच्या वेळेस आम्ही म्हणजे कोल्हापूरला गेलो होतो मागच्या महिन्यात, तर हे सगळं कोल्हापूरवरून आणलेलं आहे. तर त्याच्यातले काही आमचे होते आणि काही देवींसाठी आणलेले होते. तर तुम्ही बघू शकता हे देवीचं खूप छान ठुशी म्हणजे ठुशीचाच प्रकार आहे, आपण चोकर म्हणतो ना तसं आहे, तर ते आणलेलं आहे. आणि हे थोडंसं वेगळं तीन पदरी मंगळसूत्रसारखं आहे. ही मोठी माळ आहे, म्हणजे मोठा असा मोठावाला हार आहे. आणि त्याचबरोबर काल पण आम्ही खूप शॉपिंग केली. आणि हा बघा हा कमरपट्टा, तर हा तर खूप छान आहे, म्हणजे साडीला मॅचिंग झालाय आपल्या.
साडीला पण मॅचिंग झाला.
हा साड्या तेव्हा घेतलेलं नव्हतं पण ते मॅचिंग झालंय.
<laughs>
तर काल पण ही ज्वेलरी घेऊन आलो होतो आम्ही, तर देवीच्या मिरीपिन बाकी होत्या, तर मग ह्या मिरीपिन पण आणल्या. छान आहे आणि त्यांची डिझाईन पण छान आहे मस्त. हे कानातले आणलेले, म्हणजे कानातले बघू हे जर घातले तर ते, नाही तर मग ते झुमक्यावालेच घालायचे. आणि हे आता ह्या वर्षी पाय आणलेले देवीचे, तर पायात पट्ट्या म्हणून घालायला म्हणजे पैंजण म्हणून घालायला हे आणलेले. सर्व गोल्डन गोल्डन होतं ना म्हणून सगळं गोल्डनच आणलेलं आहे. आणि हे बाजूबंद देवीसाठी, तर हे मॅचिंग आलं, एक पिंक आहे आणि एक रेड आहे, म्हणजे देवींच्या साड्यांसारखंच एक पिंक आणि रेड.
ते पण मॅचिंग झाले.
आणि हे ॲडजस्टेबल बांगड्या आहे, कारण देवीचे हात आपले तुम्हाला दाखवतोच. तर हे बघा हे असं आहे, म्हणजे डायरेक्ट घालता येईल आपल्याला देवीला वरतून, जे हात छोटा असो मोठा असो दोघींना बसून जाईल.
हम्म. तर प्रत्येक ज्वेलरीचे दोन दोन सेट आणलेले आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा छान आहे आपण. आणि प्राइस पण आहे त्यांच्यावर, जर कोणाला घ्यायचे असतील, कारण अजून भरपूर दिवस बाकी आहे देवींसाठी, भरपूर म्हणजे चार पाच दिवस तरी बाकी आहे.
हम्म. हो.
जर कोणाला वाटलं घ्याऊ घेऊ तर मग तुम्ही जाऊ शकता. अनुराधा म्हणून शॉप आहे, तर तिथून घेतलेलं आहे.
काल खूप सारा त्यांची कमेंट होती की तुम्ही प्राइस नाही सांगितली, तर तुम्ही इथे व्हिडिओ थ्रूच बघू शकता.
हां होता, तर मी बोलली होती आपण एक हार घेतलाय मोठा, पण ते बोलले नाही हा पण एक घ्यायचाच आहे, तर मग हा पण एक हार आणला, म्हणजे खूप भरगच्च दिसेल.
हम्म. तो पण इथे लावून दाखवू आपण.
हा ते पण लावून दाखवतो. हा बघा, आणि हे घातल्यावर खूप छान दिसणार आहे, म्हणजे आम्ही घालून बघितलं होतं, खूप भारी दिसतंय.
हा जो हार आहे ना, हा राणी हार सारखा लुक देतोय.
हा आणि याची प्राइस आहे ना टू फिफ्टी रुपीजला एक होता.
सुंदर असा हार आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. हम्म, दोनशे पन्नासला एक.
हा एक आहे.
असे दोन आणले दोन्ही देवींना. आपण पायात पैंजण घालून दाखवू.
हे बघा खूप छान दिसतंय है ना.
बघा किती सुंदर दिसतंय.
म्हणजे ते सिल्वर घेण्यापेक्षा म्हटलं गोल्डन, सगळं ज्वेलरी गोल्डन गोल्डन आहे, तर सगळं गोल्डनच घेऊ आपण.
हम्म. हो.
आणि ही ज्वेलरी आम्ही कोणतीच वापरत नाही, म्हणजे जर जी ज्वेलरी वापरली ती ज्वेलरी आम्ही परत देवीला घालत नाही. आणि मागच्या वर्षातली एक पण ज्वेलरी अजूनपर्यंत आम्ही वापरलेली नाहीये, म्हणजे जसं ठेवलं होतं तसं डायरेक्ट ह्याच वर्षी काढलेलं आहे ते, त्यामुळं मग याच्यातली कोणती ज्वेलरी पण आम्ही वापरलेली नाही. तर काही ताईंना वाटेल की परत वापरून, आणि आपण जी वस्तू वापरतो ती पुन्हा देवीला घालायची नसते. देवीचं आपल्याला चालतं पण आपल्या देवीला नाही घालायचं काही घातलेलं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही बघू शकता आता बघा ही मागच्या वर्षीची ज्वेलरी आहे, ही पण खूप सुंदर आहे. म्हणजे ह्या वर्षी आपल्याला वाटलं की यातला एखादा सेट देवीला घालायचा तर आपण घालू शकतो.
तरी घालू शकतो आपण.
त्यासोबतच महालक्ष्मीवरून आणलेली ज्वेलरी पण आहे आणि ही काल नाशिकवरून आणलेली ज्वेलरी, अशी भरपूर सारी ज्वेलरी झालेली आहे.
आणि ही कालची ज्वेलरी
आपल्या महालक्ष्मी एकदम खुश आहेत.
खूप भारी आणि खूप छान पण दिसणार आहे त्या तयारी केल्यानंतर, त्या पण खूप खुश दिसतील.
हम्म.
तर तुम्हाला पण दिसेल त्या कसं दिसणार तयार झाल्यानंतर. तर ह्या गोणीमध्ये ना देवींची बॉडी आहे आणि ह्या काल माळी पण आणलेल्या होत्या आम्ही, याच्या आधी पण खूप आहे. तर ह्या दोन पॅकेट आणले आहे, दहा माळी आहे झेंडूच्या आपल्या. आणि नाशिकला शंभर रुपयाला पाच होत्या, तर आम्ही जिथून होलसेल मधून घेतले तर तिथे आम्हाला ऐंशी रुपयाला पाच पडलेल्या आहेत.
स्वस्त भेटली.
ऐंशी रुपयाला पाच माळी भेटले.
हा.
तर हे बघा, ह्या बॉडी आणलेल्या आहे देवींच्या. तर एक ओपन करून दाखवते, काल केली होती एक ओपन. तर हे बघा, म्हणजे त्याला अजून आपल्याला सेट करायचं आहे, तर ते हात वगैरे पॅक असतं ना त्यांचे, त्यामुळं. आणि अशी बॉडी आपल्या देवीची.
हम्म.
तर ह्या वर्षी पण बसलेल्याच असणार आहे, पण मग त्या तुम म्हणजे बसलेल्याच साडी घालायची आहे आणि पाय वगैरे तसे मांडीवर टाकून ते कसं होईल ते तुम्हाला दाखवूच आम्ही.
हम्म.
तर घरी पण ट्राय करून बघणार आहे, कारण आमचं पण फर्स्ट टाइम आहे. आणि मागच्या वर्षी फक्त साडी म्हणजे अशी गोल करून घातलेली होती, तर ह्या वर्षी प्रॉपर घालायची.
हम्म.
तर बघू आता.
मागच्या वर्षी फक्त आपण कळशीवर मुखवटा ठेवला होता आणि कळशी भोवती.
कळशीला मुखवटा ठेवलेला होता, ते तुम्हाला ती रील येईलच लवकर की मागच्या वर्षीच्या आमच्या गौराया कशा होत्या, तर ती पण नक्की बघा तुम्ही.
हा. हा.
आजच टाकू, हा तर आजच टाकू.
जर पॉसिबल झालं तर आजच तुमच्यासोबत आम्ही शेअर करू.
हा
आणि ह्या वर्षी पण बैठक बसलेलीच ठेवायची आहे, थोडीशी वेगळी करायची आहे, पण ती कशी करणार आहे ती पण आम्ही ट्राय करून बघणार आहे.
बैठी, हा फक्त थोडीशी वेगळी करायची. आणि हे बघ ना, जे योगायोग असा की जशी साडी होती ना रेड कलरची तुम्ही बघितलं, तसं सेम म्हणजे एक पिंक आणि रेड मध्ये, आणि ब्लाऊज साडीच्या कॉम्बिनेशन मध्येच ब्लाऊजची पण डिझाईन आलेली आहे.
हा.
तर बघू आम्ही हेच ठेवू किंवा मग आपले जे ब्लाऊज आम्ही कापलेले तर ते स्टिच स्टिच नाही करायचे, ते थोडं ऍडजस्ट करून तर त्याचाच ब्लाऊज करणार आहे.
हा.
तर हा मॅचिंग आहे.
तसं ऑलरेडी ब्लाऊज आहे साडीला मॅचिंग, तर इतकी गरज नाहीये. तर बघू आपण. एका ताईंची कमेंट होती की ज्या साड्या घेतलेल्या आहे त्या मामींनी घेतल्या आहे का, तर हो, ह्या वर्षी मामींची इच्छा होती साड्या घेण्याची, तर त्यांनी साड्या घेतल्या.
हा मग हा
अजून एक कमेंट होती की ह्या साड्यांचं तुम्ही नंतर काय करतात, तर ज्या ज्या व्यक्तीने साडी घेतलेली असते ना त्यांना प्रसाद म्हणून एक साडी त्यातली रिटर्न दिली जाते आणि एक साडी आपल्या जवळ ठेवली जाते असं.
आपल्या घरात ठेवतो. फक्त एवढंच आहे की आपल्याला प्रॉब्लेम मध्ये तर साडीला हात लावायचं नाही, किंवा मग ती ठेवून दिलेली असते, एखादं शुभ कार्य असेल किंवा घरात पूजा वगैरे असेल, म्हणजे अशी पण घालू शकतो आपण, फक्त त्या तेवढ्या प्रॉब्लेमच्या दिवसांमध्ये त्या साडीला हात नसतो लावायचा, कारण तो देवीचा प्रसाद असतो.
हां. तर घाला. हम्म.
त्यामुळं मग आणि मागच्या वर्षीच्या पण आमच्या दोघींच्या पण साड्या आहे, कारण मागच्या वर्षी पूजाच्या मम्मीने साडी घेतली होती तर ती साडी तिने तिलाच दिली होती.
हा.
तर मग दोघींच्या पण त्या सेम सेम साड्या आहे आमच्याकडे, तर त्या पण तुम्हाला नक्की दाखवू आम्ही घातल्यानंतर कशा होत्या, तुम्ही बघितल्या पण असतील.
हा.
तर हे बघ. आणि मामींनी मेन म्हणजे मागच्या वर्षी देव्या बसला त्याच्या दुसऱ्याच दिवशी स्वयंपाक म्हणजे जेव जेवू घालतो ना आपण देवींना, त्याच दिवशी मामी बोलले होत्या की पुढच्या वर्षी मी साड्या घेणार आहे देवींना. आणि अजून आहे ना मिस्टरांची एक बहीण आहे ती पण बोलली होती, पण तिच्या आधी मामी बोलल्या होत्या, म्हटलं आता जाऊ दे तुम्ही.
हो.
<laughs> तर असं म्हणजे आधीच वर्षभर आधी ठरलेलं असतं कोण काय घेतंय कोण काय असं.
<laughs> प्रत्येकाचं. हा. मम्मी पण तेव्हाच बोलली होती ना.
हा तेव्हाच बोलली होती की मी सोन्याचं नथ करणार आहे, तर तिने पण सोन्याचं नथ केलेलं आहे, तुम्ही बघितले असतील.
हा.
आणल्यानंतर परत दाखवू आम्ही तुम्हाला.
त्या दिवशीच देत होती मम्मी, पण मग आम्ही आणलेली.
हा म्हटलं तुम्ही आला.
<laughs> तिला म्हटलं तूच घेऊन ये कार्यक्रमाच्या वेळेला, तर ती पण आणेल ना, तर तेव्हा पण तुम्हाला आम्ही नक्की त्या नथा दाखवू.
हा दाखवू.
तर मस्त अशी सुंदर अशी बॉडी आहे.
आणि घेतलेली तर ही मम्मीने घेतली आहे.
हम्म.
तर मम्मी मम्मी पण मम्मी बोलली की मग काही दुसरा घ्यायचं तर मग तुम्हाला जर बॉडी घ्यायची तर मग माझ्याकडनं घ्या. तर असं म्हणजे प्रत्येक जणाचं काही ना काही कॉन्ट्रीब्युशन असतं.
हा.
आणि ह्या माहेरवाशिनी तर मग आमचं भरपूर माहेरकडचं म्हणजे नाही का, हा माहेरच्या वस्तू जास्त आहे देवींसाठी, कारण आपण म्हणतो ना की त्या माहेरवाशिनी आणि मा म्हणजे गौरी पण आम्हाला मामींनीच घेतलेल्या आहे.
<laughs> माहेरच्याच वस्तू जास्त आहेत
तर त्याची पण तुम्हाला कथा आम्ही सांग म्हणजे आमच्या घरी गौरी कशा आल्या ते तुम्हाला नक्कीच कळेल, त्याच्यावर पण आम्ही व्हिडिओ बनवू.
असं. हा सांगू, आत्ताच सांगू,
आता खूप मोठं होऊन जाईल आता ते.
<laughs> आत्ताच सांगितलं असतं पण आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्की सांगू
हा नक्कीच सांगू. हा म्हणजे आमच्या घरी गौरी येण्यामागची काय प्रोसेस होती आणि स्टोरी होती ते तुम्हाला नक्की कळेल, तर तो पण तुम्ही ब्लॉग्स नक्की बघा.
स्टोरी. <laughs> हा. पीओपीचे पाऊल आहेत.
छान आहे दोघींसाठी. आणि त्याचे ना जे पूर्ण पाय करणार काय करायचे तर ते मिस्टर त्यांच्या डोक्याने काहीतरी करणार आहे, तर ते तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करू आम्ही कसं होणार आहे त्यांचे पाय पूर्ण.
हम्म. हा.
पण मग खाली लावण्यासाठी हे मस्त छोटेसे पाय आणलेले आहे, तर बघू शकता छान आहे.
<laughs> नेल पेंट वगैरे पण आहे त्यांना, खूप सुंदर डिझाईन आहे.
हे पण सगळं लावलेलं आहे, पायात पैंजण पण आहे, पण मग आम्ही दुसरे पण आणलेले आहे, ओरिजिनल पण आणलेलं आहे.
ओरिजिनल थोडस.
तर जसं तुम्हाला दाखवलं मागच्या वर्षी मेकअपचं सामान सगळं देवींसाठी घेतलं होतं, तर ह्या वर्षी पण घेतलेलं आहे दोघींसाठी मस्त दोन रुमाल, कलर वेगवेगळे घेतले पण मग ठीक आहे तेवढं तर चालतं, पण मग सेम आहे फक्त कलर वेगळे.
दोन गजरे,
दोन गजरे
हे फक्त डिझाईन साठी घेतलेलं आहे. ओरिजिनल गजरे आपण घेऊन येणार आहे देवीला, पण घेतले एक.
घेणार आहे. दोघींच्या साड्यां साडींना लावण्यासाठी मिरी पिन दोघींना, जसं की आपल्याला पण लागते तसं त्यांना पण सगळं लागतं.
<laughs> तसं तर स्पेशल मेरी पिन घेतलेली आहे, पण साडी पॅक करण्यासाठी पिना लागतात भरपूर.
ह्या हा दोघींसाठी सिंदूर पेन्सिल,
हम्म.
मेहंदीचे कोन, रबर, हे छोटे मोठे सगळ्या वस्तू घेतलेल्या आम्ही. टिकल्याचे पॅकेट्स, त्यानंतर हेअरस्टाईल करायला त्यांना काळा पिना, लिपस्टिक, पावडरचे डब्बे.
नेल पेंट त्यांच्यासाठी,
<laughs>
मेहंदी लावल्यावर नेल पेंट लावायला लागेल.
मग
आणि त्यांना नजर लागू नये म्हणून काजळ, कारण ते एवढं छान दिसणार आहे की खरंच त्यांना नजर लागेल, त्यामुळे आपण आधीच त्यांची काळजी घेणार आहे. तर हे बघा टिकलींची डब्बी आणि अजून सेफ्टी पिना दोघींच्या साड्यांसाठी. तर हे पण सगळं आणलेलं आहे. तर बघू शकता खूप सारं आता ज्वेलरी झाली ना. आता असं झालंय की कधी एकदा त्या बसतील आणि कधी आम्ही त्यांना सगळं हे घालू. तर
तर इथून पुढचे व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, खूप छान छान असणार आहे.
हम्म.
तर व्हिडिओ बघत जा आणि स्किप न करता बघत जा.
हम्म. हा तर चला आता व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
सर्वांना बाय बाय.